आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं भाजपनं राज्यात तयारीला सुरुवात केली आहे. सर्वाधिक जागा जिंकण्याचं टार्गेट भाजपसमोर आहे. अशात बीडच्या जागेवर देखील चाचपणी आणि तयारी सुरू आहे. पण त्यामुळे Pankaja Munde नंतर आता प्रीतम मुंडेंनाही पक्ष डावलणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान, उमेदवारीसाठी विविध पर्याय हाती असलेल्या या पक्षाची पहिली पसंती ही मुंडे परिवारच आहे. मात्र Pritam Munde ऐवजी Pankaja Munde यांनी ही निवडणूक लढवावी असा राज्यातल्या भाजप नेत्यांचा आग्रह आहे. कारण बीडची जागा जिंकण्या इतकंच Pankaja Munde यांना राज्याच्या वर्तुळातून केंद्राच्या वर्तुळात पाठवण्याचं नियोजन राज्यातील भाजप नेत्यांना आहे आणि याला कारण कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेसच आहे. तसं पाहिलं तर मागील लोकसभा निवडणुकीत बीड लोकसभा मतदारसंघात भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सरळ लढत झाली होती. दिवंगत लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत त्यांच्या कन्या Pritam Munde यांनी ही निवडणूक लढवली आणि मोठ्या फरकानं विजय मिळवला. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत देखील डॉक्टर मुंडे यांनी राष्ट्रवादीचे बजरंग सोनवणे यांचा मोठ्या फरकाने पराभव केला. पण यंदा लोकसभेसाठी Pritam Munde ऐवजी Pankaja Munde यांना संधी देण्यात यावी यासाठी चर्चा सुरू आहे. कारण सध्या मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा चांगलाच पेटतोय. Pankaja Munde या भाजपच्या राज्यातील प्रमुख ओबीसी नेते आहेत आणि सहा महिन्यांपूर्वी राज्यात बदललेल्या राजकीय समीकरणानंतर परळी विधानसभेची उमेदवारी कोणाला हा कळीचा मुद्दा असणार आहे. परळीत दोन हजार एकोणीस साली कृषी मंत्री Dhananjay Munde आणि Pankaja Munde यांच्यात लढत होऊन ही जागा Dhananjay Munde यांनी जिंकली होती. आता नव्या समीकरणात Dhananjay Munde यांचा पक्ष सत्तेत आल्याने आगामी निवडणुकीसाठी येथे उमेदवार राष्ट्रवादीचा की भाजपचा, म्हणजेच Dhananjay Munde की Pankaja Munde असा मोठा पेच दोन्ही पक्षांसमोर असणार आहे. ज्या पक्षाचा आमदार त्या पक्षाला जागा या साधारण समीकरणानुसार या जागेवर राष्ट्रवादीचा उमेदवार होऊ शकतो. पर्यायानं Dhananjay मुंडेंचा दावा अधिक प्रबळ मानला जातो. विधानसभेला ही जागा Dhananjay Munde यांना गेल्यानं Pankaja मुंडेंचा काय असा प्रश्न आहे. Pankaja Munde यांना परळीतील पराभवानंतरच्या चार वर्षात त्यांना भाजपने विधान परिषद, राज्यसभा असं कुठलीही संधी दिली नाही. उलट अगदी त्यांचे कार्यकर्ते राहिलेल्या नेत्यांना संधी देणं पक्षानं पसंत केलं. पंकजा यांना भाजपचे राष्ट्रीय सचिव आणि मध्य प्रदेशच्या सहप्रभारीपदी नेमणूक दिली. पण ऐन निवडणुकीत प्रचारापासून त्या दूर होत्या. पक्षाच्या मुख्य कार्यक्रमांपासूनही त्यांना दूर ठेवले जात होते. त्यामुळे Pankaja मुंडेंच्या नाराजीच्या चर्चा होत्या आणि आता Pankaja Munde आणि त्यांच्या समर्थकांची हीच नाराजी दूर करण्याचा प्रयत्न पक्ष करू शकतो. त्याचाच तोडगा या लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून काढायचा आणि या निमित्तानं Pankaja मुंडेंना राज्याच्या स्पर्धेतून केंद्राच्या वर्तुळात पाठवायचे असे नियोजन असल्याची भाजपच्या राजकीय सूत्रांची माहिती आहे. दरम्यान, खासदार Pritam Munde यांच्या जागी आपण लोकसभा निवडणूक लढवणार नाही असं काही महिन्यांपूर्वी Pankaja Munde यांनी जाहीर कार्यक्रमात सांगितलं होतं. मात्र विधानसभेला परळीऐवजी इतर ठिकाणी उमेदवारी दिली तरी चालेल असा Pankaja Munde यांचा प्रस्ताव भाजपचे राज्य नेते कधीच स्वीकार करणार नाही असं बोललं जातं. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत Pankaja Munde यांना उमेदवारी देण्याबाबत राज्यस्तरावर आग्रह आहे. त्यामुळे Pankaja Munde यांना आगामी काळात देखील भाजपचा आग्रह मान्य करून लोकसभा निवडणुकीत लढवण्याचा पर्याय स्वीकारणार का अशी चर्चा देखील सुरू आहे. परंतु त्यामुळे Pritam Munde यांच्या राजकीय अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.